हाय, नमस्कार आमच्या भावांना आणि बहिणींना. झालं का नाही जेवण?
मम्मी.
हो.
मी आज तुझा मेकअप करणार आहे. माझी मम्मी कशी दिसली पाहिजे आणि लय भारी म्हणून.
अगं बया बया, हो का? आता अपूर्वा मेकअप करणार आहे मम्मीचा, येणे घालणार आहे कसल्या काय न. भावांना बहिणींना बघू, एकीचा तर चाललाय मेकअप. हे काय काय मेकअप करती या? काय करती?
काय नाही.
मग तिकडे जाऊन काय करती? आता आपलं मेकअप किट बघायचं का भावांना बहिणींना? तुम्हाला मेकअप किट दाखवणार आहे तुमची पूनमताई. कस काय हाय चणचणीत आणि झणझणीत आपलं मेकअपचं किट. हे का, कसं आहे मेकअपचं किट? मेकअप चाललाय वर्षा 6 महिन्याचा एकदाच. होय अपूर्वा?
हा.
मम्मीचा मेकअप कवाच असतो?
वर्ष 6 महिन्यात.
<laughs> आणि ती बी आता अपूर्वा पिलू आपली अपूर्वा म्हणती की तुमच्या पूनमताईचा मेकअप तीच करणार आहे. तर बघू मग कसा करती मेकअप. मेकअप किट तर आहेच आपल्यापाशी, मस्तपैकी दाबून मेकअप करू आणि मग सांगा भावांना बहिणींना कशी दिसती. हा, आलाय चान्स मेकअप करायचा लेकीच्या हातनं, तर का सोडायचाय? आता उद्या लेक पार्लरवाली होऊस तर आई म्हातारी व्हायची. होय, तुम्हीच सांगा मग आता आईला शोभल का मेकअप करायला म्हातारी झाल्यावर? हा, आता लेक हाय, आता किती वर्षाची आहे लेक? तुम्हाला सांगती
9.
9-10 वर्षाची. आता 10वं वर्ष लागलच म्हणायचं अजून 2-3 महिन्यांनी. 9 वर्षाची आहे आता. तर पार्लर करूस तर अजून भरपूर टाइम जायचा. तवर आई चांगलीच म्हातारी होईल. ही काय आताच म्हातारी झाली या. ही काय दिसते? थांबा तुम्हाला दाखवती. हे का, हे का, उगा मेहंद्या लाव लावू लाव लावू आपलं. ती बी 8 दिवस लय झालं मेहंदीला. हे का, हे का, हाय का, झाली का नाही म्हातारी? आणि मग आता लेक चांगली पार्लरवाली होऊस तर अजून म्हातारी व्हायची तुमची पूनम ताई. होईल का नाही? हा, मग ती लेक म्हणते आपली अपूर्वा लेक, चल मम्मी मी करते मेकअप. तर म्हणलं कर बया, हाय लेकीच्या हातून मेकअप करायचा चान्स तर का सोडायचा आहे आपण तरी?
होय मम्मी.
हा?
ड्रेस कसा काय दिसतोय?
मामांना मावशांना विचार, भारी दिसतोय, एकच नंबर.
मामांना मावशांना ड्रेस कसा काय दिसतोय कमेंट करून सांगा.
हा, तर आपलं मेकअप किट बी दाखवू कस काय आहे ती भावांना बहिणींना पूर्ण, आणि काय काय आहे मेकअपचं सामान ती पण दाखवू. चला मग बघू मग आता आपण. ही बघा आपलं मेकअपचं किट. ही एक आणली ना तर ही तुमची पूनमताई महिन्यातनं एकदा लावत असती.
ती काय रोज रोज लावत नाही, त्याच्यामुळे ही बऱ्याच दिवस जाती. आता ही आणलेली दिवाळीला आणली होती. दिवाळी किती दिवस झालं, ती बी कधी गोर दिसू वाटलं तर. तर ह्या का मेकअपचं सामान काय काय आहे. फेअर अन लवली ही आता लिकीनं काढल्यात चाप ह्याला. काय म्हणतात?
मेकअपला.
मेकअपला. मेकअपला तर अपूर्वा दाखवती भावांना बहिणींना काय काय आहे सामान ती मेकअपचं.
ही ना चाप येत.
हा, ठेवा एका एका साईडला जे दाखवल ते.
ही टिकली येत.
पार्लरच आहे बघा, हो का आपलं.
कंगवा.
कंगवा. ह्यो खेकडा.
ह्यो खेकडा.
नाही, ते चिमटा आहे.
चिमटा आणि ह्यो खेकडा.
हा.
ह्या टिकल्या, ही पावडर आणि ह्यो लबर, ही मम्मीचा सिंदूर, ही टिकल्या, ही पण टिकल्या, मम्मीचा सिंदूर, बांगड्या, ही मामाने दिलती अंगठी, टिकल्या.
टिकल्या.
चाप.
व्यासलीन.
कसं चाप आहे?
तो आपला लावायचा मागचा चाप आहे. ही व्यासलीन.
ही काय ह्याला म्हणतात?
ही बी व्यासलीनच आहे.
वॅसलीन नाही, बॉडी लोशन.
बॉडी लोशन आहे व्हय. ह्या पिना.
हे पिन.
ही नेल कटर.
ही लिपस्टिक.
ती लिपस्टिक आणि ही भोवया इचरायचा कंगवा आणि पेन्सिल. तर कस काय वाटलं भावांना बहिणीनं मेकअप किट? लिकीच्या पार्लरचं आहे, तुमच्या भाचीच्या पार्लरचं मेकअप किट आहे नटायचं.
पण आहे.
हा.
नखपालिश पण आहे.
हा, कस काय वाटलं? आता नटवणार आहे मम्मीला तिच्या पार्लर मध्ये.
तर मी ना
आणि हो का, पूर्वाला काढलेली मेहंदी बघा कशी आहे.
ही कशी आहे? ही ही रात्री काढली.
कशी काढली या?
कशी काढली सांगा कमेंट करून.
हा.
भारी आहे का सांगा.
सांगा व, भारी आहे का सांगा, कशी काढली सांगा व, कशी काढली.
मेकअपचं सामान आता बाजूला ठेवते.
हा, कसं वाटलं भावांना बहिणींना अपूर्वाच्या पार्लरचं सामान?
कमेंट करून सांगा.
हा, चला मेकअपला सुरुवात करते आता अपूर्वा. करू आता आपण मेकअप. काय काय मेकअप करते बघूच. बसती मी बी तिच्या मोर. फुकाट मालिश होती या, फ्री मध्ये मेकअप होतोय मम्मीचा.
करू का आता सुरुवात?
हा, कर कर. थांबा 2 मिनिट. हा, कर, सुरुवात कर. बघू आता अपूर्वा कशी मेकअप करती तुमच्या पूनम ताईचा. अयो. अगं बाय.
कमेंट करून सांगा.
हा, अगं बाय, पार्लर वाली केस तोडून काढायला लागली का काय? अगं बाया, पार्लर वाली मेकअप एकच नंबर करणार आहे अपूर्वा पार्लर वाली. कुणा कुणाला आवडेल अपूर्वाच्या पार्लर मध्ये मेकअप कराय भावांना बहिणींना? आपलं बहिणींना. भाव काय मेकअप करत असते वय तवा बहिणी. आता तुमची पूनम ताई तर हिथून माग तर काय नाही कवा केला नाही बरं का मेकअप, पण आता हिथून पुढं लिकीच्या हातून नक्की मेकअप करणार. आपल्या लिकीचं पार्लर आहे अपूर्वाच. नशीब लागत भावांना बहिणींना लिकीच्या पार्लर मध्ये मेकअप करायला. खरं आहे का नाही? तुमच्या पूनम ताईचं तर हाय नशीब, भोलेनाथानी घडवलंय तुमच्या पूनम ताईचं नशीब लिकीच्या पार्लर मध्ये.
धर. आलाय का चांगला?
आता मला काय कळतंय ग,
थांब ग.
तू पार्लर वाली हाय ना व, तुम्ही हाय व पार्लर वाल, आम्हाला काय व कळतंय त्यातलं, तुम्हीच करावं. त्याला चांगला फुगा फिगा पाडाव.
लय दिवस झाले,
अव कसा दिसला पाहिजे व, रोबोट सारखा दिसला
लय दिवस झाले.
अरे रोबोट
पाहिजे. हा,
लय भारी दिसतंय उलट.
सगळे इकडे.
अव चपटाच दिसतोय व आम्हाला, चपट फुगलाय वय.
हा, फुगलाय की एवढा बस.
हा, फुगवाव चांगला. कसं हाय पार्लर, हाय का नाही एक नंबर
पुढे गेलं.
हाय का नाही मग तुमच्या पूनम ताईचं नशीब?
मम्मी इथं धर ग, मी आले चमचून. चांगली दिसते मम्मी तू.
चांगली दिसती बघा, बारकी लेक म्हणाय लागली चांगली दिसती.
हा.
तीन तीन लेकी आहे तर तुमच्या पूनम ताईला मेकअप करायला. चला ग, इकीने ही धरा, इकीने ही धरा. आता काय तुमच्या पूनम ताईचा नादच नाही करायचा, अशीच नटणार.
मला नाही ना येत
मम्मी मला पण नाही होत.
नाही येत?
उहुं.
मग काय तुम्ही नुसत्या साईट हिरून आहे त्या का काय?
मग.
बाय.
हो का व पार्लर वाली काहीतरी उपाय सांगाव आम्हाला. ह्या का आम्ही पार पिकलो व.
हो का? काय उपाय करावा व पार्लर वाली?
चुलीतला
सांगाव पार्लर वाली, काहीतरी उपाय सांगाव आम्हाला.
चुलीतला कोळसा वाटून लाव.
चुलीतला कोळसा त्यांनी काळ होत का?
हा. हा.
असं वय.
मम्मी.
मग करून मग बघावं लागल व.
ए मम्मी.
पार्लर वालीचा म्हणण्याने करावा लागल व. तेवढाच I I I तोडले व.
हा बा शिवण्या.
आवर राहून द्या व चार पकोड्या तेवढ्याच व डोक्याला. आज मेकअप एकच नंबर आहे भावांना बहिणीनं. चांगलं फुग फिग सागर येणी घालाव, अशी हिकडून एक हिकडून एक अशी घाला की व.
मम्मी थांब, सिंदूर लावते.
आता एक सिंदूर लावाय आली व. बघा किती मेकअप आहे व आपला आज. अव मधोमध लावत्यात व, कुठं बी लावत नसते ती व.
मग कुठे लावले ते?
बघा व कुठं लावलाय.
मधोमधच लावलाय.
लावलाय ना?
हा हा.
बघ आव कशाचा व मधोमध लावलाय व.
<laughs> एकीकडे लावलाय.
एकीकडच व लावलाय.
इथं इथं असं इथं.
अव असं नसत्यात व लावत.
ती फॅशन आहे वाटते आता.
मग पुस्तकात लावते.
फॅशन आहे.
फॅशन आली वय त्या प्लाझावानी फॅशन आली वय, एका साईडला लावायचं.
फॅशन आली मम्मी. फॅशन आली मम्मी.
बर.
आज पावडर लावायचा आहे.
ओ नका व एवढं नटू व.
अगं तू मम्मी आहे त्यामुळे आम्ही नटवतो.
कोण हाय
मम्मी आहे.
म्हणून नटावता वय?
हा.
मी तर म्हणलं त्या पार्लर मधल्या पुतळीवाणी पुतळी झाली का काय व मी. होय अपूर्वा, पार्लर मधल्या पुतळीवाणी पुतळी झाली का काय मी?
हम्म? नाही.
मग अगं बाया खाली बसून लावा.
झाला मेकअप.
हा
झाला इथं डोक्याचा मेकअप.
कशाचा डोक्याचा मेकअप झाला? अगं बाया फुग्याची नीन फिनीन घातली ग बाया.
फुग्याची इनी नाही.
मग
ते असे केस सोडलेत आणि ना इथं लब्बर लावलाय.
हा बघा कसा केलाय व पार्लर वालीनं मेकअप. हो का कसा केलाय पार्लर वालीनं मेकअप कसा केलाय बघा, भारी केलाय का सांगा.
मम्मी अजून काय काय करायची?
आणि कशी दिसती पार्लर वालीची आई, कशी दिसती पार्लर वालीची मम्मी? भारी दिसती का पार्लर वालीच्या मेकअपनी? होय भावांना बहिणींना दिसती का भारी?
आता काय नाही.
का पार्लर वालीनं मेकअप केलाय हो का किती मोठा फुगा लोंबकळलाय.
मम्मी
हाय आपल्याला साधन.
मम्मी
पार्लर वाली आपल्या घरचीच हाय.
मम्मी ते असं नसतं करायचं मम्मी, असं पुढे नसतं घ्यायचं, असं घ्यायचं असतं
हो.
ओके.
मग.
ती वय म्हणजे ती बी लाव वय आम्ही. हा
तीट करी नको.
नगव आम्हाला. थांबा, पार्लर वाली जी लावल ती व. बघा पार्लर वालीने मेकअप कसा केला. म्हणजे फुगा पाडला, हिथं एक फुगा आणि हिथं एक फुगा पाडलेला आहे. तर कसा वाटला नक्की कमेंट मध्ये सांगा बर का.
आपण काय तू सामान
बघा पार्लर वालीकडे अजून सामान आहे व नटायचं.
दे.
हो का पार्लर वालीनं बघू.
काजा दाखव मम्मी.
हो का पार्लर वालीचं नटायचं सामान पार्लर वालीनं हो का व भरून ठेवलंय व कशात तरी.
ये मम्मी, लावते तुला.
काय कमन ठेवलं असेल एवढ्या कान्या कोपऱ्यात पार्लर वालीनं.
मम्मी
हो का पट्टा बी आहे व.
लाव दे.
हो का पार्लर वालीकडे पट्टा बी आहे.
ये मम्मी इकडं, मी लिपस्टिक लावते थोडीशी.
हा आता ही दुसरी पार्लर वालीची बहीण आहे ना, ती ना तोंडाला लावती म्हणती काहीतरी, तर बघू काय लावती.
लावू का मी?
हम्म
मी आहे ना तवा लावाय मम्मी.
हम्म.
थांबा, हे लावायचं का? हे लावायचं.
कुठं लावायचं ती तुमच्या मनाने, आम्ही बसलोय, कोणी काय लावल ती होय.
किती नट होतो.
हा नटवा की, आम्ही बसलोय की, आम्ही बसलोय, तुम्ही नटवा. कसा केलाय पार्लर वालीनं हो का पार्लर वालीची बहीण तिनं लावली तोंडाला लाली फिली. हो का अजून काय काय लावते ते बघू की.
बेल्ट नको लावू, राहून दे. आ ती पोप मुळे ती पोप चपटून जाईल ना. असं राहते.
पोपाच्या माग पट्टा लावलाय हो का इथं.
हा ही नको लावाय.
काढलं व इस्कुटून आमचं पिकलं चेरक्याच होत ती बी बाहेर हो का.
ही लावायचं का तुला साडीला?
नग व आम्हाला तसलं. कसा केला मेकअप?
ही
ती काय आहे व? ही काहीतरी आणलंय व गळ्यातलं.
काय गळ्यातलं
कसला हार आहे जणू, पण ते हार अजून आम्ही कवा घातलाच नाही व.
दाखव.
ते आमच्या मुंडक्यातच बसायचा नाही, एवढं आमचं मुंडक हांड्यावानी आहे.
हा बसन की काजळ लाव ना, काजळ.
बसल.
घाल. थांब थांब, <laughs> तसं नाही लावायचं.
हो का?
फुल पाकडू काय
काय आता हे मेकअपला करायचं खरं नाही व काय मेकअपच.
बसलं ना,
दाबूनच मेकअप चाललाय व पार्लर वाली कुंड. आवन न व आमच्या गळ्याला फाशी दिल्यावानी व्हायला लागलं व आम्हाला.
बसलं ना.
तुम्ही काय बी घालचाल, आम्ही काय बी तुमच्या पार्लर मध्ये आम्ही गप बसायचं वय.
अगं मम्मी, उलट किती भारी दिसती बरं तू, लय भारी दिसती,
हा बघा पार्लर वालीची बहीण काय म्हणती, काय म्हणती
लय भारी दिसती.
म्हणती मम्मी किती भारी दिसती ग तू, फटाला लावलंय पार्लर वालीच्या बहिणीनी. का काय तर्रा आणखी काहीतरी पुसायला,
काय
काहीतरी पुसाय निघत नसत.
आता ती निघत नसत.
कस काय निघत नाही भाऊ की
थांब थांब मम्मी, ती तसंच राहत असत.
कसा मेक आगा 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 सार ग काय काय गुंतवून ठेवलंय ग मला. अरे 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 अरे
निघाला का?
कस काय केलाय भावांना बहिणींना पार्लर वालीने मेकअप. आणि पार्लर वालीचं पार्लर कसं काय हाय पार्लर मधलं काय ते नटवायचं सामान. पावडर बी नाही लावला, पावडर लावला वाटतं.
लावलंय ना मी.
हा पार्लर वालीच्या बहिणीने लावलाय पावडर.
काजळ लाव ना.
हा काजल राहिलाय वाटतं. सुरमई आंखों में काजल.
आपू दीदीला मम्मीला आता काय केलं? मी चालले बाहेर.
हा ती बहीण गेली, पार्लर वालीची बहीण बाहेर गेली आणि माता माऊली बसली पार्लर वालीची, पार्लर वालीच्या पुढंच.
कुठे गेली काजळ? कुठे गेलं?
बघा आता हे मेकअप,
इकडे कर.
असं वाटतंय की आरशात निहारत बसावं असा केला मेकअप. आणि केस काळे करायला तर काय उपाय सांगितलाय, चुलीतला कोळसा वाटायचा आणि लावायचा असा पार्लरवालीने उपाय सांगितलेला आहे. तर बघा कसा वाटतो तुम्हाला उपाय, भारी आहे का? होय. अहो काय लावत होता ना तुम्ही,
काजळ काजळ सापडलं.
मग कशाला हो आम्हाला उगाच बसवून ठेवलं इथं?
उठ बरं तू.
कशाला उठावता आम्हाला? इथं कुठं आहे, इथं कशाच काजल, ही काय
राहून
सुरमई आंखों में काजल. तर कसा वाटला? हो का ही निघाली किंवा बट
ती निघलं
ती शोसाठी आहे का काय?
नाही,
मग
असं कर ना तू.
ते महाग असतो का? महाग असतं का ती?
हा असं
बर, म्हणजे ती. आणि ही बट
ती बांधूनच नाही आली.
मग बांधा की व. अहो असं का व करता? बघा पार्लर वालीचा मेकअप एकच नंबर झालाय. पार्लर वालीने नटावलेला हाय. मम्मी पासून सुरुवात केली पार्लरची. होय, कोणापासून केली?
मम्मी पासून.
आता पार्लर वाली मोठी होऊन मोठं पार्लर टाकूस तवर तर मम्मी चांगलीच काठी टेकत पार्लर मध्ये जाऊन बसन. कशी अशी टिकडीक टिकडीक टिकडीक. तर कस काय वाटलं भावांना बहिणींना आपलं छोट मोठं पार्लर? होय पिलू?
लय भारी वाटलं.
पिलू कसं नटावलंय सांग बहिणीनी तुझ्या. ये इकडं, इकडे येऊन सांग मला, मामांना मावशांना सांग
लय भारी, लय भारी दिसतंय.
आता घे.
कसं नटावलं. हो का? ती बट बाहेर निघालेली जी होती ना ती पार्लर वालीनी ऑलरेडी परत ही करून टाकलेली आहे पॅक.
लय भारी दिसतंय.
आता दुसरी पार्लर वालीची बारकी बहीण आलेली आहे ती शिपुटीच राहायला. तो शिपूट व <laughs> घोड्याचा शिपूट.
घोड्याच.
मम्मी नखपालिश.
हा नखपालीस कुठं नाकाला लावू का कुठं लावू व?
नखाला नखाला.
आळून बसली, आळून बसली.
आळून बसली वाटत व ती.
थांब बघ.
थांबा, नखपालीस बी आहे पार्लर वालीच्या, हाय फाय क्वालिटीची आहे वाटतं. थांबा, आळून बसली व ती. व का व नखपालीस बी आहे,
पाणी टाकून लावा.
ऑलरेडी नखपालीस बी आहे पार्लर वालीच्यात. पण ती काय झालंय जणू आळून बसली. वास लय डेंजर येतो व.
अगं झेंडू बाम नाही ती, झेंडू बाम नाही ती,
हा डेंजर येतो व वास ह्याचा, जरा झणका मारतो नाकात, झणका
झेंडू बाम सारखा.
झुणक्यासारखा झणका मारतो.
मम्मी काय काय करते डोळे?
तर झालेलं आहे.
मम्मी
झालं का पार्लर वाली मेकअप? अहो सांगा ना तुमचं पार्लरच असं काय करून राहिला हो तुम्ही?
ओय मम्मी झाला नाही मेकअप. मम्मी मामांना मावशांना मेकअप कसा काय वाटला कमेंट करून सांगा.
नाही.
भारी दिसतंय का सांगा मम्मीला.
मम्मी. ए मम्मी.
बाई काय काय करते डोळ्यालाच लावते लिपस्टिक.
हा काय काय डोळ्याला लावतेत वाटतं, पण आम्हाला नको हो. आम्ही ते पुतळाबाई राक्षसनीवाणी दिसू. ती हो पार्लर वालीची बहीण आणि पार्लर मध्ये मेकअप कराय बसलेलीची मुलगी. आवडला का मेकअप
कमेंट करून सांगा.
सांगा. लिकीचं पार्लर सुरू होत आहे लवकरच. किती वर्ष लागतील अजून पार्लर सुरू करायला हो तुम्हाला?
आता एक दोन दिवस लागते.
म्हणजे एक दोन दिवसातच उद्घाटन व्हायचंय वाटतं व. आम्ही तर म्हणलं 4-5 वर्ष निघून जातेत काय नो असंच. चला मग घ्या मग सगळ्यांनी काळजी. आणि कसं वाटलं पार्लर मधलं मेकअप नक्की सांगा कमेंट मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना काय काय काय?
Bye bye.
Bye bye.